नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, तुम्ही असाल किंवा मी असेल, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे शत्रुबाधा. बऱ्याच वेळा आपल्याच घरातली व्यक्ती आपल्याला खूप त्रास देते, आपल्याच जवळची व्यक्ती आपल्याला सतत अपमानित करते. ज्या व्यक्तीवरती आपण खूप प्रेम करतो कित्येक वेळा तीच व्यक्ती आपल्याला एकटं सोडते. ज्या व्यक्तीवरती खूप विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की पतीचं आणि पत्नीचं पटत नाही. कधी पती समजून घेत नाही, कधी पत्नी समजून घेत नाही, कधी कधी सासू छळ करते, कधी सून सासूला त्रास देते, कधी भावाचं आणि बहिणीचं पटत नाही. म्हणजे प्रत्येक घरामध्ये असं एक तरी नातं असतं की जे शत्रुत्वापेक्षाही खूप भयंकर असतं. जेव्हा आपल्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती येते जी आपल्याला सतत त्रास देते, अपमानित करते, सतत रडवते, आपल्याला कळत नाही काय करावं. कधी कधी बघा, आपल्याच शेजारची एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देते, कधी कधी आपल्या रक्ताची, आपल्या नात्यातली व्यक्ती आपल्याला त्रास देते. बघा, कुठलाही शत्रू असेल, तो घरातला असेल, घराच्या बाहेरचा असेल किंवा अगदी जवळचा असेल, शत्रू हा नेहमी वाईटच असतो, कारण तो कधीच आपलं चांगलं बघत नसतो. जर तुमच्या मागे काही पीडा लागली असेल, प्रत्येक कामात अडथळा येत असेल, तुम्हाला वाटतंय की मला नजर लागलेली आहे, कारण आधी यश येत होतं, आता अपयश येतंय, कुणीतरी मुद्दा माझ्या घराच्या समोर उतारे करून टाकते, अमावस्येला त्रास होतोय, तर समजून जा कुणीतरी अनपेक्षित किंवा माहिती नसणारा असा एक शत्रू आहे जो तुम्हाला यश मिळू देत नाहीये, जो तुम्हाला सतत मागे खेचतोय, जो तुमच्या कामात अडथळे आणतोय. बघा, असा कुठलाही शत्रू तुमच्या आयुष्यात असेल त्याचा नाश करण्यासाठी, म्हणजे त्याचं जे शत्रुत्व आहे ते तुमच्या आयुष्यातून कायमचं संपवण्यासाठी मी आज एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. या उपायाने जो कुठला शत्रू तुम्हाला त्रास देत होता, सतत तुमच्या आयुष्यात अडथळे आणत होता, विघ्न आणत होता, तो शत्रू कायमचा तुमच्या आयुष्यातून दूर जाईल. शत्रुबाधा, तांत्रिक बाधा, जी काही बाहेरील बाधा आपण म्हणतो ती सगळीच नष्ट होईल. बघा, हा उपाय आठवड्यातील कुठल्याही शनिवारी, नाही शनिवारी शक्य तर आठवड्यातील कुठल्याही दिवशी, जो दिवस तुम्हाला सोयीस्कर वाटतोय त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय शक्यतो आपल्याला रात्रीच्या वेळी जेव्हा अंधार पडलेला असतो त्या अंधारातच आपल्याला करायचा आहे. आता यासाठी काय करायचं तर सगळ्यात पहिले बाजारातून किंवा कुठूनही आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही जर तुम्हाला लिंबाचं मूळ. लिंबू म्हणजे कडुलिंब असतं आणि एक आंबट लिंबू असतं. ज्या लिंबाचं आपण सरबत बनवतो ते लिंबू, त्या लिंबाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ, एक छोटीशी मुळी तुम्हाला घरी आणायची आहे. ज्या दिवशी उपाय कराल त्याच दिवशी ही मुळी तुम्हाला घरी आणायची आहे. आता हे छोटंसं असणारं मूळ आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायची आहे एक चिमूटभर पिवळी मोहरी. सगळ्यात पहिले काय करायचं तर एक कापड घ्यायचं, लाल किंवा मग काळ्या रंगाचे कापड घ्यायचं. त्या कापडामध्ये लिंबाचं मूळ ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडीशी ही मोहरी ठेवायची आणि त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक तुरटी ठेवायची. 3 गोष्टी ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती 5 काळे मिरी ठेवायचे आहेत. बघा, 5 काळे मिरी. काळे मिरी ठेवत असताना शत्रूचं नाव किंवा शत्रू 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 एवढं म्हणायचं आहे. सगळं साहित्य कापडामध्ये घट्ट बांधायचं आहे. सगळं साहित्य कापडामध्ये घट्ट बांधल्यानंतर तुम्हाला ते तुमच्या डोक्यावरून उलटं फिरवायचं आहे. आता उलटं म्हणजे कसं, तर आपण जेव्हा इतर गोष्टींसाठी उपाय करतो तेव्हा आपण असं फिरवतो, पण उलटं म्हणजे कसं, उजव्या किंवा डाव्या हातात तुम्हाला ही कापडाची पिशवी म्हणजे जे काही तुम्ही बांधलेलं आहे त्या कापडामध्ये त्याची ही पोटली किंवा पुडी घ्यायची आहे आणि ती डोक्याच्या मागून फिरवायची आहे. सगळ्यात आधी डोक्याच्या मागून अशी अशी तुम्हाला 7 वेळा फिरवायची आहे आणि 7ही वेळा फिरवत असताना तुम्हाला मंत्र सांगते, तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित आहे का, खूप सोपा मंत्र आहे पण खूप महत्त्वाचा आणि प्रभावी मंत्र आहे. मंत्र आहे ओम ह्रीम क्लीम, ओम ह्रीम क्लीम सर्व शत्रू शत्रू, ओम ह्रीम क्लीम सर्व शत्रू शत्रू स्वाहा. एवढंच. ओम ह्रीम क्लीम सर्व शत्रू शत्रू स्वाहा, ओम ह्रीम क्लीम सर्व शत्रू शत्रू स्वाहा, ओम ह्रीम क्लीम सर्व शत्रू शत्रू स्वाहा. हा अत्यंत महत्त्वाचा असणारा एक दिव्य मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. 7 वेळा हे आपल्या डोक्यावरून उलटं फिरवायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला हे तुमच्याजवळ जिथे तुम्ही झोपताय तिथे उशाखाली ठेवायचं आहे. सलग 21 दिवस हे उशाखालीच ठेवायचं आहे, अजिबात काढायचं नाही. जो 21वा दिवस असेल की हो आज 21वा दिवस आलेला आहे, त्या 21व्या दिवशी हे उशाखालून काढायचं. हे उशाखालून काढायचं. सकाळ दुपार संध्याकाळी अगदी कुठल्याही वेळात तुम्ही काढू शकता. हे सगळं साहित्य 21व्या दिवशी उशाखालून काढायचं आणि कुठल्याही लिंबाच्या झाडाजवळ जायचं, जिथे लिंबाचं झाड असेल. आता प्रत्येकाच्या दारात, अंगणात किंवा कुठे आजूबाजूला नर्सरीमध्ये जिथे कुठे लिंबाचं झाड तुम्हाला मिळेल तिथे जायचं आहे आणि लिंबाच्याच झाडाखाली, त्याच्याच झाडाखाली तुम्हाला हे सगळं साहित्य काढायचं आहे. म्हणजे त्या मातीमध्ये एक छोटासा खड्डा वगैरे करा किंवा थोडीशी माती बाजूला करा आणि त्या मातीमध्ये हे सगळं साहित्य दाबून द्या आणि मग त्यानंतर घरी या. 21 दिवसांमध्ये ज्या व्यक्तीने तुम्हाला त्रास दिला होता किंवा जो कुठला व्यक्ती तुम्हाला रडवत होता, तुम्हाला फसवत होता, जे काही तुमच्यासोबत वाईट करत होता, त्या सगळ्या गोष्टींचा नाश होईल.
बघा, लिंबाचं मूळ, लिंबू, लिंबाचं पान, प्रत्येक गोष्टी बघा, ही प्रत्येक गोष्ट बाधा दूर करण्यासाठी आणि शत्रुत्वाचा नाश करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. जेव्हा लिंबाचं मूळ, त्याच्यासोबत तुरटी, त्याच्यासोबत मोहरी आणि त्याच्यासोबत जेव्हा जेव्हा तुम्ही काळी मिरी एकत्रित अभिमंत्रित करून ठेवाल, तंत्रमंत्र स्तोत्र म्हटल्यानंतर 21 दिवसात जेव्हा हीच वस्तू तुम्ही त्याच लिंबाच्या झाडाखाली टाकाल, तेव्हा त्या 21 दिवसांमध्ये जर तुम्हाला कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला, मनात असेल बाहेरून असेल, तुम्हाला शिव्या श्राप देण्याचा प्रयत्न केला, तुमच्याशी कलह करण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावरती काही तंत्रमंत्र करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला, नजर लावण्याचा प्रयत्न केला, अगदी काहीही, या 21 दिवसांमध्ये ह्या वस्तू तुमच्यासोबत असताना त्या व्यक्तीने जर तुम्हाला काहीही करण्याचा प्रयत्न केला, ते सगळं त्यात शोषलं जाईल. या 21 दिवसांमध्ये ह्या वस्तू पूर्णतः जागृत होतील आणि जेव्हा 21 दिवसात सगळं वाईट जे काही नकारात्मक निगेटिव्ह आहे हे सगळं यात शोषलं जाईल. आणि जेव्हा हे तुम्ही त्या 21व्या दिवशी त्या लिंबाच्याच मुळापाशी किंवा त्या झाडापाशी जेव्हा तुम्ही हे सोडून याल, तेव्हा तुमच्या आयुष्यातील इडापिडा, साडेसाती, अपयश, जे काही वाईट आहे, जे शत्रूचं वाईट आहे, जे रडवते, जे त्रास देते, ते सगळंच्या सगळं तुम्ही तिथे गाडून याल. आणि जेव्हा तिथे तुम्ही ते काढाल तेव्हा तुम्हाला त्याचा पूर्ण म्हणजे 21 दिवसानंतर अजून तुम्हाला अनुभव येईल की ज्या व्यक्तीने तुमचं वाईट करण्याचा प्रयत्न केला होता ना, त्याचंच वाईट होईल. त्याने जेवढा तुम्हाला त्रास दिला होता ना, तो सगळा त्रास त्याच्या पाठी निघून जाईल. बघा, खूप महत्त्वाचा उपाय आहे हा, लाल किताबमधील उपाय आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.